हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर आजचा विषय हा मोस्ट डिमांडिंग विषय आहे. रजोनिवृत्ती हा स्त्री जीवनातील सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. तसं तर जन्मल्यापासून स्त्रीला विविध टप्प्यांमधून जावंच लागतं, परंतु रजोनिवृत्ती हा सगळ्यात जास्त संवेदनशील असा विषय, तिला अस्वस्थ करणारा काळ. कमेंट्सद्वारे, समोर पेशंट भेटतात ते देखील नेहमी विचारतात की मॅडम, मेनोपॉज नक्की येणार कधी, हे कसं समजायचं, किंवा त्या आधी काही लक्षणं दिसतात, पेरिमेनोपॉज म्हणजे काय? अर्थात 40मध्ये सगळ्या स्त्रियांना पडलेले हे प्रश्न. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज याचा अर्थ पाळी येणे बंद होणे किंवा दर महिन्याला जो रक्तस्राव होत असतो तो न होणे. पाळी जाते का? मुळातच स्त्री शरीरामध्ये अंडाशयामध्ये जे स्त्रीबीज असतं त्याची संख्या ही ठरवून दिलेली आहे. साधारण पाळी यायला सुरुवात झाल्यापासून ती 50,000 एवढीच असतात, जी तिला आयुष्यभर पुरवायची असतात. तर कधी कधी कोणत्या महिन्याला एक तयार होतं, कधी कधी दोन तयार होतात, कधी तीन तयार होतात. असं करत करत ते जे बीजं आहेत ते संपत संपत येतात आणि ते कमी कमी होऊन मग पूर्णपणे स्त्रीबीज निर्माण होण्याची जी क्षमता आहे ती बंद होते. आणि हे स्त्रीबीज तयार होण्याला काही हार्मोन्स कारणीभूत असतात. एक वर्षापर्यंत तुम्हाला एकाही महिन्याला पिरियड आलेला नाहीये, पाळी आलेली नाहीये, तर तुमची रजोनिवृत्ती झाली असं आपण म्हणतो. परंतु ही पाळी एकाएकी जात नाही. जसं मी सांगितलं की हार्मोन्सची लेवल कमी कमी होत जाते, स्त्रीबीज कमी कमी होत जातात आणि मग पाळी येणे बंद होते. हा जो पिरियड आहे तो ट्रान्झिशन पिरियड आहे, म्हणजे साधारण याला 8 ते 10 वर्ष देखील लागू शकतात. हो, त्यामुळे मेनोपॉज हा 3 टप्प्यांमध्ये होतो. पहिला आहे पेरिमेनोपॉज, म्हणजे पाळी ॲक्च्युअल जाण्याच्या आधीचा काळ. पाळी जाणे ह्याचे लक्षण साधारणतः 1 ते 2 वर्ष दिसू शकतात आणि त्यानंतर पाळी गेल्यानंतर देखील काही लक्षणं दिसतात, त्याला पोस्ट मेनोपॉज असं म्हणतात. तर पाळी नक्की जाईल कधी, तर हे 2 गोष्टींवर अवलंबून असतं. एकतर हेरिडिटी, अनुवंशिकता. तुमच्या आईला, मावशीला, काकूला किंवा तुमच्या बहिणींना जेव्हा मेनोपॉज झाला असेल किंवा त्यांची पाळी गेली असेल, साधारण त्याच वयामध्येच तुमची देखील जाणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची लाईफस्टाईल किंवा जीवनशैली. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा परिणाम हा तुमच्या पाळी जाण्याच्या वयावर होत असतो. पाळी जाण्याचं जे वय आहे ते साधारण ॲव्हरेजली इंडियन स्त्रियांमध्ये 45 ते 55 हे वय आहे आणि त्याआधी 4-5 वर्ष काही लक्षणं दिसत असतात, त्याला पेरिमेनोपॉज म्हटलं जातं. आयुष्यामध्ये प्रवेश केलेल्या जवळजवळ सर्वच स्त्रिया या पेरिमेनोपॉज या फेजमध्ये जातात.
5% स्त्रियांची पाळी ही 40 ते 45 या वयोगटात जाते, तर 1 ते 2% ही 40च्या आधी देखील जाऊ शकते. अलीकडच्या काळामध्ये हे प्रमाण वाढलेलं आहे, कारण ऑफकोर्स बदललेली जीवनशैली. त्याआधी काही आपल्या शरीरामध्ये बदल होतात तर पाळी अनियमित होते. म्हणजे 4 दिवस जर पिरियड होत असतील, 4 दिवस रक्तस्राव होत असेल तर 3च दिवस होतो आणि त्याचं जे प्रमाण आहे ते देखील कमी होतं. त्याला स्कॅन्टी मेन्सेस असं आपण म्हणतो. तर हे जास्त म्हणजे पेरीमेनोपॉज फेजमध्ये स्कॅन्टी मेन्सेस हे जास्त दिसायला लागतं आणि अगदी पाळी आता पुढच्या वर्षात जाणार आहे तेव्हा रक्तस्राव होण्याचं प्रमाण वाढतं. 15-15 दिवसात पिरियड येतात किंवा रक्तस्रावाचं प्रमाण जास्त असतं, 3 ते 4 पॅड दिवसभरात लागत असतात. अर्थात प्रत्येकाचे रजोनिवृत्तीचे लक्षणं हे वेगवेगळे असू शकतात. जसं एक स्त्रीची प्रेग्नन्सी ही वेगवेगळी असते, काहींना उलट्या जास्त होतात, काहींना अजिबात होत नाही. तसंच ह्या मेनोपॉजचे देखील लक्षणं कमी जास्त प्रमाण प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळं असू शकतं. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे वजन वाढणे. येस, 40 नंतर वजन वाढण्याची समस्या जास्त दिसून येते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मेटाबॉलिझम कमी होणे, चयापचय आपली जी क्षमता आहे ती कमी होते. इस्ट्रोजन हे स्त्री शरीरामध्ये कवच कुंडलाचं काम करतं, म्हणजे तिचं सौंदर्य आणि आरोग्य दोन्हीही इस्ट्रोजन सांभाळत असतो. परिणाम शारीरिक आणि मानसिकरित्या खूप जास्त त्या स्त्रीवर होत असतो. त्यामुळे मानसिक जी काही लक्षणं आहेत म्हणजे अस्थिरता, चिडचिड होणे, राग येणे, उत्साह न वाटणे, आळस येणे, हे सगळं अक्षरशः नैराश्य किंवा डिप्रेशनमध्ये सुद्धा या काळामध्ये स्त्रिया जाण्याचं प्रमाण जास्त आहे. याचं कारण म्हणजे इस्ट्रोजनची मात्रा कमी होणे. मध्ये कॅल्शियम शरीरामधलं कमी होतं, हाडांची झीज होऊ लागते, त्यामुळे थोडं जरी काही झालं तरी फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण देखील या दिवसांमध्ये वाढतं. हाडं दुखणे, हाडामधून आवाज येणे, सौंदर्य समस्या म्हणजे चेहरा निस्तेज होणे, ड्राय होणे, हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात होणे, केस देखील अतिशय रुक्ष होणे, हे देखील इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे होत असतं. त्याचबरोबर पुढच्या काही लक्षणं म्हणजे योनीमध्ये किंवा लघवी मूत्रमार्गामध्ये कोरडेपणा जाणवतो आणि कोरडेपणा जाणवतो त्यामुळे शरीर संबंधामध्ये देखील तिला अडचण येऊ शकतात. मुळातच या दिवसांमध्ये डिझायर, सेक्सचं डिझायर कमी असतं आणि परत त्रास झाल्यामुळे त्या स्त्रीची इच्छा होत नाही. तर असे काही तक्रारी असतात. लघवीला कंट्रोल न होणं, शिंकताना खोकताना देखील थोडीशी लघवी पास होणं, ही देखील लक्षणं मेनोपॉजची असू शकतात. महत्त्वाचं लक्षण या दिवसामध्ये दिसून येतं ते म्हणजे स्मरणशक्ती कमी होणे. बऱ्याचशा स्त्रियांना एक गोष्ट कुठे ठेवली हे आत्ताच्या आत्ता आठवत नाही, तर हे खूप कॉमन आहे. आयुष्यात आलेल्या स्त्रियांना पेरिमेनोपॉजची लक्षणं दिसू लागतात. म्हणजे विसरभोळेपणा तर आहेच, अरे मला काहीच गोष्टी आठवत नाही, काहीही करण्याचा उत्साह राहत नाही, प्रचंड आळस येतो. आधी मी किती छान फ्रेश राहायचे, उत्साह वाटायचा, पण आता कशातच मन लागत नाही, काहीच करावंसं वाटत नाही. अक्षरशः नीटनेटकं राहायची देखील इच्छा त्या स्त्रीला होत नाही. खळखळून हसणं, आपले जे आवडीनिवडी आहेत ते जोपासणं, हे सगळं स्त्री विसरून जाते आणि एक वेगळ्याच फेजमध्ये ती जाते. ते म्हणजे तिचं एकटेपणा त्यामध्ये तिला जाणवतो, आपलं तारुण्य निघून चाललंय आणि वृद्धत्वाकडे आपली वाटचाल होते, ही जी मोठी सल आहे ती त्या स्त्रीच्या मनात सलत, त्यामुळे तिचं ओव्हरऑल जो परफॉर्मन्स आहे, तिचं जे प्रेझेंटेशन आहे, लोकांसमोर जो वावर आहे आणि तिचा कॉन्फिडन्स लेवल आहे, ते सगळं या पिरियडमध्ये कमी होतं. त्यातल्या त्यात वाढलेलं वजन हे तर सगळ्यात मोठं आजकालचं चॅलेंज आहे की अरे मी काहीच खात नाही आहे तरी पण माझं वजन वाढतंय. येस, ते वाढतंय ते हार्मोन्सच्या बदलांमुळे आणि ते कमी करण्यासाठी जे आपल्यामध्ये स्पिरिट पाहिजे ते देखील या दिवसांमध्ये नसतं, त्यामुळे अजून वजन वाढ. हॉट फ्लॅशेस म्हणजे हातापायांमधून गरम वाफा आल्यासारखं वाटणं हे खूप कॉमन लक्षण आहे. कधी कधी रात्री उठून दरदरून घाम येतोय त्या स्त्रीला आणि AC आणि फॅन लावला की थंडी वाजायला लागते, असे विपरीत लक्षणं देखील या दिवसांमध्ये दिसायला लागतात. त्यामुळे सगळ्या घरच्यांनीच तिची काळजी घेणं गरजेचं आहे. उष्णता वाढते, वात देखील वाढत असतो, त्यामुळे या दिवसांमध्ये झोप देखील बऱ्याच जणांना लागत नाही. खरं तर शांत झोप घेणं गरजेचं असतं, परंतु झोपच लागत नाही, तर ते लागण्यासाठी काही उपाय मी सांगणार आहे. लक्षणं तर दिसतात, परंतु आता हे सगळे लक्षणं दिसत आहेत मग मी काय करू, माझे रजोनिवृत्ती म्हणजे पाळी गेल्यानंतर मग बघू, असं नाही. हा मोठा पिरियड, तोपर्यंत आपण थांबणं, वाट बघत बसणं की कधी सगळं नॉर्मल होईल, हे आत्ताच्या काळातल्या स्त्रीला परवडणार नाही. कारण पूर्वीच्या काळी जेव्हा रजोनिवृत्ती व्हायची त्यावेळेला साधारण स्त्रियांच्या मुलांचे लग्न झालेले असायचे, त्यामुळे काही सांसारिक जबाबदाऱ्या त्यांना कमी असायच्या किंवा वर्किंग वुमन नव्हतं, मग दुसरं टेन्शन नव्हतं. पण आज तसं नाही आहे. आज चाळीशीतल्या स्त्रियांना खूप जास्त बॅलन्स करायला लागतं आयुष्यामध्ये, म्हणजे सांसारिक जबाबदाऱ्या आहेत, करिअर आहे आणि मुलं देखील बऱ्याच जणांची म्हणजे तेवढे मोठे पण नाही आहेत, अजून त्यांचं शिक्षण चालू आहे, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे चाळीशीमध्ये आपली स्वतःची काळजी घेणं ही त्या स्त्रीची गरज आहे आणि जबाबदारी देखील आहे. दुसरी कोणी आपली काळजी घेईल ही आपण अपेक्षा न ठेवता आपण स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आहार, विहार आणि विचार. इस्ट्रोजन स्त्री शरीरातलं खूप कमी होत असतं, त्यामुळे असे कोणते फूड आहेत ज्याच्यामधून आपल्याला इस्ट्रोजन मिळेल ते आपण पाहूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिया, तर जवस, तीळ आणि भोपळ्याच्या बिया या तिन्हींमध्ये फायटोइस्ट्रोजनचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे ते जरूर या दिवसांमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर खारीक, अक्रोड, बदाम हे ड्रायफ्रूट्स देखील घेणं गरजेचं आहे. एकतर त्यामध्ये कॅल्शियम पण असतं आणि फायटोइस्ट्रोजन पण असतं आणि अक्रोडमुळे तुमची स्मरणशक्ती देखील सुधारते, त्यामुळे याचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की करा. त्याचबरोबर टोफू, सोयाबीन यामध्ये देखील फायटोइस्ट्रोजन असतात, त्यामध्ये मेटाबॉलिझम लो होत असतं, त्यामुळे फायबर्स आपल्या आहारात जास्त घ्या, म्हणजे फ्रूट्स, सगळ्या प्रकारचे फ्रूट्स घ्या. त्यात स्ट्रॉबेरी हे इस्ट्रोजनसाठी खूप बेस्ट आहे, त्यामुळे त्याचा समावेश आपल्या आहारात घेऊ शकता. स्ट्रॉबेरीमध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे स्किनसाठी देखील ते चांगलं आहे.
त्याचबरोबर सगळे दुधाचे पदार्थ यामध्ये त्यामुळे कॅल्शियम पण मिळतं आणि इस्ट्रोजन पण मिळतं. पण बरेच जण दूध घेत नाही, तर त्यांना पर्याय म्हणजे नाचणी आहे. तर नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये त्याचबरोबर स्ट्रेस देखील त्यामुळे कमी होतो, त्यामुळे त्याचा समावेश देखील जरूर करा. सर्व प्रकारचे मिलेट्स, होल ग्रेन, सर्व डाळी, कडधान्य याचा समावेश आपल्या आहारात जरूर करा. जे कॅफिन आहे, टॅनिन आहे ते कमी करणं गरजेचं आहे. म्हणजे अतिरिक्त चहा, कॉफी, अल्कोहोल जर कोणी घेत असेल तर ते देखील या दिवसांमध्ये बंद करणं गरजेचं आहे. साखर पूर्ण बंद केली तर चांगलं आहे, परंतु कमी जर पूर्णपणे बंद करणं शक्य नसेल तर कमी करा किंवा गुळाचा वापर करा आणि हळूहळू मग ते बंद करता येईल. बाहेरचे पदार्थ, प्रिझर्वेटिव्ह ॲडेड हे जे आहे यामुळे आपला स्ट्रेस वाढतो, झोप लागत नाही, हार्मोन्स अजून इम्बॅलन्स होतात, त्यामुळे बाहेरचे जंक फूड, फास्ट फूड या दिवसांमध्ये तरी बिलकुल घेऊ नका. जेवणाच्या वेळा पाळा. शक्यतो एकाच वेळी खूप जास्त खाण्यापेक्षा पोर्शन कंट्रोल करून थोड्या थोड्या वेळाने 2 ते 3 तासाच्या अंतराने, अर्थात तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा एक परिपूर्ण आहार तुम्ही दिवसभराचा शेड्यूल बनवून घ्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट आहे आहाराबरोबर ती म्हणजे विहार. तर त्यासाठी तुम्हाला दररोज फक्त चालणं हा पर्याय या दिवसात तरी उपयोगाचा नाही, त्याबरोबर तुम्ही योग किंवा झुंबा, जिम असं काही केलं तरी चालेल. वैयक्तिक सल्ला आहे की तुम्ही योग, ध्यान, प्राणायाम या दिवसांमध्ये नक्की करा. योगामध्ये फक्त आसनच नाही तर तुमचं ब्रिदिंग एक्सरसाइज केले जातात, ओम मेडिटेशन केलं जातं, ज्यामुळे तुमचे हार्मोन्स बॅलन्स व्हायला मदत होते आणि तेच तर ह्या दिवसांमध्ये जास्तीचं गरजेचं आहे. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव, स्ट्रेस हा देखील योगमुळे कमी होतो. त्याचबरोबर झोप शांत लागण्यासाठी देखील योगाने प्राणायाम मदत करतो. त्यामुळे दुसरे कुठल्याही एक्सरसाइज बरोबर जर अर्धा तास दररोज एक योग केला तर नक्कीच रजोनिवृत्ती काळ हा सुखाने पार पडेल. त्याचबरोबर लवकर झोपणे हे देखील गरजेचं आहे. अपूर्ण झोपेमुळे देखील स्ट्रेस वाढतो, तणाव वाढतो आणि हार्मोन्स देखील इम्बॅलन्स होतात. त्याचबरोबर नियमितपणे पंचकर्म करून घेणे, ॲटलिस्ट अभ्यंग म्हणजे हातापायांना पूर्ण शरीराला तेल लावणे, तेलाने मालिश करणे, पूर्ण शरीराला शक्य नसेल हाताच्या तळव्यांना, पायाच्या तळव्यांना आणि डोक्याला तेल लावणे, यामुळे देखील वात कमी होतो, स्ट्रेस कमी होतो. आणि मेन म्हणजे चिरतरुण दिसण्यासाठी अभ्यंग दररोज या दिवसांमध्ये करा किंवा ॲटलिस्ट वीकेंडला तरी जरूर करा. इतर पंचकर्म म्हणजे शिरोधारा आहे, बस्ती आहे, ते तुम्ही पंचकर्म तज्ज्ञांकडून जरूर करून घेऊ शकता वर्षातून एकदा तरी. येणारे तुमचे छंद जोपासा. आत्तापर्यंत आयुष्यात जे तुमचं राहून गेलेलं आहे, कोणाला चित्रकलेची आवड आहे, कोणाला संगीताची आवड असते, कोणाला वाचनाची आवड असते, तर छंद या दिवसांमध्ये जरूर जोपासा, कारण त्यामुळे आपली सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे ह्या फेजला आपण अगदी आनंदाने सामोरं जाऊ शकतो. अशा प्रकारे रजोनिवृत्तीविषयी सगळं ज्ञान मी तुम्हाला दिलेलं आहे. तरीही काही शंका असतील तर नक्की विचारा. आणि जर अशा प्रकारे तुम्ही प्रॉपर प्लॅन करून या 40 नंतर आपली स्वतःची काळजी घेतली तर तुम्हीच म्हणाल की what's a big deal in that. जसं पिरियड्स आले तसे पिरियड्स गेले.
त्यामुळे मी स्वतःला त्रास करून घेणार नाही हा ॲटिट्यूड तुमच्यामध्ये येणं जास्त गरजेचं आहे. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.